Nagpur जिल्ह्यातील खापरखेडा पोलिसांनी बेकायदेशीर वाळू तस्करी उघडकीस आणली आहे. पोलिसांनी तिघांना अटक करून एक टिप्पर, जेसीबी आणि बेकायदेशीर वाळूसह 20 लाख रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. माहितीनुसार खापरखेडा पोलीस दहेगाव रंगारी परिसरात गस्त घालत असताना त्यांनी बेकायदेशीर वाळू वाहून नेणारा एक टिप्पर रोखला. तपास केला असता वळणी वाळू घाटातून चोरी केलेली वाळू चनकापूर परिसरातील एका गोदामात साठवली जात होती. तिथून ती जेसीबीच्या सहाय्याने टिप्परमध्ये भरली जात होती आणि इतर ठिकाणी नेली जात होती. खापरखेडा पोलिसांनी टिप्पर चालक तेज नारायण गोविंदराम, जेसीबी चालक प्रमोद पन्नालाल खैरवार आणि दोन्ही वाहनांचा मालक अफसर खान याला अटक केली आहे. पोलिसांनी ट्रक, जेसीबी आणि चार ब्रास वाळू जप्त केली आहे. डीसीपी निकेतन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खापरखेडा पोलीस पथकानं ही कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत.